माझ्या लाडक्या मुलींनो, योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या छत्रछायेत आज मी पन्नाशी गाठली आहे. माझ्या वर्गखोल्यांमध्ये तुम्ही शिकलात, माझ्या प्रांगणात हसलात, खेळलात, रुसलात, प्रसंगी रडलातही आणि अशाच विविध भावभावनांचा अनुभव तुम्ही घेतलात. माझा निरोप घेताना आयोजित केलेल्या समारंभात खूप रडलातही. मलाही तुमची पाठवणी करताना फार भरून यायचं, पण मला तेव्हाच खात्री असायची, मी दिलेल्या शिदोरीवर तुम्ही घडणार आहात आणि घडवणार आहात. आपला नैसर्गिक धर्मच आहे ना संक्रमण करण्याचा. पुढे शिकताना माझी आणि तुमचा अभ्यास करून घेणाऱ्या शिक्षक शिक्षिका यांची सदैव आठवण तुम्ही ठेवलीत. आजही यातलं काहीच तुम्ही विसरला नाही आहात, कारण मला वाटतं त्यांनीच तुमच्या जीवनाचा जडणघडणीचा पाया भक्कम करण्यासाठी मदत केली आहे. अभ्यासाबरोबरच नैतिक मूल्यांचे धडे तुम्हाला दिलेत, तुमच्यावर संस्कार केलेत आणि तुमचं व्यक्तिमत्व परिपूर्ण होण्यासाठी सतत सतत प्रयत्न केले. आता काळानुरूप अनेक बदल माझ्यातही करण्यात आलेत. मुख्य म्हणजे योगेश्वरी मंदिर परिसरातून आता मी परळी रोडवरच्या नव्या इमारतीत आले. अगं त्याला आता पंचवीस वर्ष पूर्ण झालीत. आणि हो, माझं रूपच बदलून गेले. सगळाच विस्तार आणि व्याप वाढत असताना माझा श्रीमती गोदावरी कुंकुलोळ योगेश्वरी कन्या विद्यालय असा नामविस्तारही झालाय. पण मी तीच आहे हां. परमपूज्य स्वामी रामानंद तीर्थ आणि त्यांचे सहकारी यांच्या पदचिन्हांवर चालणारी. आज माझ्या परिसरात औषधी वनस्पती उद्यान, खगोल दालन, विज्ञान केंद्र, बौद्धिक विकासासोबतच मुलींचा शारीरिक विकास व्हावा, त्या सक्षम आणि समर्थ व्हाव्यात आणि म्हणून त्यांच्या स्वसंरक्षणार्थ तयार होण्यासाठी व्यायामशाळासुद्धा उभी केली आहे. परिसराजवळ तर संस्थेच्या अनेक मोठमोठ्या इमारती उभ्या आहेत. अनेक सुसज्ज वसतिगृह निर्माण झाली आहेत. प्रेक्षणीय तलावाचंही छान बांधकाम केलंय. खरं तर आपल्या संस्थेला कुठलाही राजकीय वरदहस्त नाही. मग ही परिवर्तनं घडली कशी? संस्थेच्या संचालक मंडळांची कल्पकता, चिकाटी, अभ्यासुवृत्ती आणि त्यांचं अतुलनीय दातृत्व आणि हो, तुम्हा सगळ्यांचाच सहभाग यामुळेच तर हे शक्य झालंय. जशी माझी प्रगती झाली तशीच तुमचीही प्रगती झालीच. तुमच्या नात्यांमध्ये, भूमिकांमध्ये अनेक बदल झाले. कधी काही हळवे कोपरेही तयार झाले असतील. माझ्यासोबत तुमचीही वयं वाढली आहेत.
सख्यांनो, हे सगळं पाहण्यासाठी आणि तुमचा आनंद शतगुणित करण्यासाठी, थोडं दुःख हलकं करण्यासाठी मैत्रीणच लागते ना? तेव्हा सगळ्याजणी मैत्रीण मेळाव्याला या. माझे डोळे तुम्हा सर्वांना पाहण्यासाठी आतुरलेले आहेत. तुम्हालाही भेटावंसं वाटतं ना? मग तुमच्या दैनंदिन व्यवहारातून एक दिवस काढा आणि नक्की या. आणि हो, मैत्रिणींनाही घेऊन या. वाट पाहते. आपली सर्वांची लाडकी शाळा, श्रीमती गोदावरी कुंकुलोळ योगेश्वरी कन्या शाळा, अंबाजोगाई.